नमस्कार, Shobha Aai आपल्या किचनमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज मी बीटचे पराठे बनवणार आहे. ते बीट करता बीट घेतलेले आहे दोन गाजर घेतलेले आहे. हे झालेले आहे 300 ग्राम आणि हा गव्हाचा आटा 300 ग्राम घेतलेला आहे. त्याकरता 2 चमच मी तीळ घेतलेले आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि ओवा आणि जिरं तिच्यामध्ये एक एक चमच टाकणार आहे. 1 चमच मी मिरचीची पावडर टाकणार आहे आणि चवीनुसार मीठ घेणार आहे. सर्वात आधी मी पीठ घेणार आहे. आणि बीट आणि गाजर हे घेतलेलं आहे. कोथिंबीर टाकते, तीळ घेतलेले आहे 2 चमच, 1 चमच जिरा पावडर, 1 चमच जिरा टाकते आणि 1 चमच ओवा टाकते. छोटा चमच घेतलेला आहे. मिरची पावडर 1 चमच टाकते, हा पण छोटा चमच घेतलेला आहे. मीठ मी 1 चमच घेतलेला आहे. मिक्स करून घेते. आणि ओलं असताना याच्यामध्ये थोडं थोडं मी मळून घेते आणि नंतर थोडं थोडं पाणी टाकणार आहे. हे मुलं शाळेत जातात ना, तर कधी कधी गाजर खात नाहीत, बीट खात नाहीत, त्यांना तीळ भेटत नाही. ह्या पौष्टिक आहार हे मुलं बनवून दिले ना धपाटे तर खातात. आणि हे झटपट पण होतात आणि ह्या अशा वस्तू घरामध्ये भेटतात. मग हे घरीच वस्तू भेटतात आणि मम्मी लोकांना हे घरातच वस्तू भेटतात, हे बनवून मुलांना देऊ शकतात. तेल घेते थोडं मळायला, म्हणजे मळताना हाताला जास्त चिटकत नाही, खाली नाही चिटकत परातीला.
पराठे असे आहे की कोणी बी खाऊ शकतं. सगळ्यांकरता हे खूप छान आहे. याच्यामध्ये 8 पराठे होऊ शकतात. आता मळून झालेलं आहे. हे 3 मिनिटं मी अशी ठेवणार आहे आणि लगेच पराठे बनवणार आहे. पीठ घेते, उंडा करून असं थोडंसं पीठ लावून आणि बीटचे पराठे तयार झालेले आहे, गरमागरम आणि खूप छान.